यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका कर्तृत्ववान स्त्रीचा हात पाठिंबा असतो, याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती सात फेब्रुवारीला साजरी करण्यात येते. परंतु त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती जाफराबाद येथील गुरुकृपा मंगल कार्यालय येथे नऊ फेब्रुवारी रोजी भारतीय बौद्ध महासभा व निळवादल सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरी होत असून या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय राजरत्नजी आंबेडकर साहेब हे उपस्थित राहणार आहेत. लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून आयोजकांनी सर्वांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन केलेलं आहे. मी प्रवीणकुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.